नमस्कार, मी आशा. आपण पाहत आहात डिस्कवरी टीव्ही न्यूज. डिस्कवरी टीव्ही न्यूजच्या बुलेटिनमध्ये आपलं स्वागत आहे. पाहूया शहरातील काही ठळक घडामोडी. रक्षाबंधन हा एक हिंदू सण आहे, जो भाऊ आणि बहिणीच्या नात्याचा उत्सव साजरा करतो. या सणाला सर्व शाळांना सुट्टी असते. केवळ कल्याण पूर्व येथील सेंट थॉमस हायस्कूल या शाळेने रक्षाबंधनच्या दिवशी परीक्षा ठेवल्याने पालकवर्गात नाराजी निर्माण झाली होती. याबाबत पालकांनी आमदार श्री गणपत गायकवाड यांच्या पत्नी सुलभा गणपत गायकवाड यांच्याकडे बाबत तक्रार केली असता सुलभा गणपत गायकवाड यांनी तातडीने शाळा प्रशासनाची भेट घेऊन रक्षाबंधनाच्या दिवशी परीक्षा न ठेवता शाळेला सुट्टी देण्याची मागणी केली असता शाळा प्रशासनाने सदरची मागणी मान्य करून रक्षाबंधनाला सुट्टी जाहीर केलेली आहे. यामुळे पालकवर्गात आनंदाचे वातावरण निर्माण झाले आहे. यावेळी मंडळ अध्यक्ष संजय मोरे, अल्पसंख्याक जिल्हा अध्यक्ष गुड्डू खान, वंदना मोरे तसेच भारतीय जनता पक्षाचे पदाधिकारी व कार्यकर्ते उपस्थित होते.
आज इथे आम्ही सेंट थॉमस स्कूलमध्ये आलेलो, तर तिथे त्यांनी रक्षाबंधनच्या दिवशी एक्झाम ठेवलेली. तर पॅरेंट्स लोकांची आम्हाला रिक्वेस्ट होती की ती एक्झाम म्हणून सुट्टी डिक्लेअर करावी म्हणून. आज आम्ही निवेदन दिला आणि या शाळेने आज आम्हाला ही सुट्टी डिक्लेअर करून दिली. धन्यवाद, धन्यवाद.
दिन को रक्षाबंधन के दिन छुट्टी रहेगा.
Thank you, thank you.
धन्यवाद.
आज सेंट थॉमस स्कूलमध्ये माननीय आमदार गणपतशेठ गायकवाड यांच्या पत्नी सुलभाताई गायकवाड या इथे त्यांचं खरोखर आज कल्याण पूर्वेमध्ये सेंट थॉमसच्या शाळेमध्ये, ह्या शाळेमध्ये कधी सुट्टी नसायची. रक्षाबंधन बोला, दहीहंडी बोला, ह्या संकल्पना याच्यामधून सगळे आपले महाराष्ट्रीयन लोक इथे, मुलं इथे शिकत असतात. परंतु हिंदू संस्कृती कमी होण्यासाठी ही लोक प्रयत्न करत होते आणि त्याच्यावर वचका म्हणून आज माननीय सुलभाताई गायकवाड यांनी वचका म्हणून हिंदू संस्कृती का कमी होते या अनुषंगाने प्रत्येक सणाला सुट्टी दिली की हिंदू लोक आवडीने आपल्या सणाला मदत करतात आणि भविष्यात हा हिंदू धर्म चांगल्या पद्धतीने राहील आणि इथे नको त्या प्रथा चालू केल्या होत्या, त्या प्रथा बंद करण्यासाठी आम्ही आज इथे निवेदन दिलं आणि त्यांनी एक प्रामाणिकपणे मान्य केलं की सुट्टी तुम्हाला 19 तारखेला देतो. धन्यवाद.
The bureau report, Discovery TV News. तर या होत्या डिस्कवरी टीव्ही न्यूज. तुम्हाला आमच्याशी संपर्क साधायचा असल्यास स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकाशी संपर्क साधू शकतात, 9388420420. तर वेळ झाली निरोप घेण्याची. उद्या पुन्हा भेटूया याच वेळेस. तोपर्यंत धन्यवाद.